हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही चाललोय पुण्याला, मी आणि आदित्य या गाडीवर. तर बघूया पुण्यामध्ये काय धमाल ते काय, थोडं काम पण आहे आणि पुणे पण थोडंफार एक्सप्लोअर करूया, थोडंफार फिरूया. आदित्यला फिरायला आवडतं, त्यामुळे त्याला आणलेलं आहे, एकटं जायला नको म्हणलं. चला आता गाडीवर बसूया, तर मी ड्रायव्हिंग करतोय, चला. मित्रांनो, फायनली पुण्यात एंट्री झाली आणि ट्रॅफिक लगेच, ट्रॅफिक एक सिग्नल गेला की दुसरं, एक सिग्नल गेला की दुसरं, वैतागलोय पार आम्ही. आदित्यचे काय म्हणणं आहे? आदित्य वैतागला का? लय वैतागलोय. ट्रॅफिक एक तर सवय नाही आम्हाला आणि इथं ट्रॅफिक लागलं. चला, सिग्नल निघले आहे आता.
मित्रांनो, हे वरती जे बघता ते मेट्रोचं पूल आहे. मेट्रो बऱ्याच ठिकाणी चालू झाली, काही ठिकाणी बाकी आहे काम.
मित्रांनो, आता चतुर्शिंगीमध्ये हा जो पाठीमागचा ब्रिज आहे बघा, बिग ब्रिज होता इथं. चतुर्शिंगी एक औंधला जात होता, एक पाषाणला जात होता. तर मित्रांनो, तो ब्रिजच हा डायरेक्ट गायब केला मेट्रोच्या कामामुळं. बऱ्याच दिवसामुळं आल्यामुळं बरेच चेंज आहे आणि मेट्रोचं काम चालू असल्यामुळे ना बरेचसे रोड असे डायव्हर्ट केलेले आहेत.
मित्रांनो, हे मेट्रोचं स्टेशन बघू शकता, गरवारे कॉलेज.
हे बघू शकता तुम्ही मुळा मुठा नदी, मुळा मुठा नदी. आता मुळा मुठा नदीवरील एका ब्रिजवर आहे, त्याचं नाव नाही माहिती मला. पण पुण्याची लाईफस्टाईल एकदम फास्ट आहे मित्रांनो, एकदम फास्ट. टांग टांग नसत्या गाड्याच पळतात. मित्रांनो, सारसबागे शेजारी जे महालक्ष्मीचं मंदिर आहे, तर बघू शकता किती मस्त आहे महालक्ष्मी मंदिर. मित्रांनो, फायनली सारसबागेत आलेलो आहे. तर सारसबागेत गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि मग जाऊया आपल्या घरी. चला, गणपती बाप्पा मोरया.
सारसबाग हे पुण्यातील एक आकर्षण आहे, एक पर्यटन स्थळ आहे. इथला गणपती हा पेशव्यांचं पूजास्थान होता. सारसबागेतील गणपतीला तळ्यातील गणपती देखील म्हणतात. श्रीमंत सवाई माधवराव पेशवे यांनी 1784मध्ये येथे सिद्धिविनायकाची स्थापना केली. इथल्या गजाननाची मूर्ती अत्यंत लहान, सुंदर, देखणी आणि पांढऱ्या रंगातली.
मंदिर जे आहे ते पण खूप सुंदर आहे, एकदम ॲट्रॅक्टिव्ह असं बनवलेलं आहे. नक्की तुम्हाला आवडेल. आणि तिथं गेल्यानंतर गणपतीच्या पाया पडल्यानंतर नक्की माणसं तिथं बसतात, कारण परिसरच एवढा छान आहे. हा आजूबाजूचा परिसर आहे सारसबागेचा, एक नंबर आहे. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी आहे, खूप पक्षी आहे वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहे. वॉक करू शकतो आपण, मॉर्निंग वॉकला बरेच पुणेकर येतात तिथं. आणि महत्त्वाचा आकर्षण म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती बघू शकता, किती छान आणि सुंदर आहे. लहानच आहे पण एक नंबर आहे.
मित्रांनो, सारसबागचा एरिया तसा फार मोठा आहे, पण आता सध्या फिरण्याचं टायमिंग नाही. 4 नंतर फिरण्यासाठी ते बाकीचा परिसर खुला करून देत होते. आत्ता फक्त गणपती दर्शनासाठी सोडलं होतं, त्यामुळे आता परत जर कधी आलं तर सारसबागाचा एरिया दाखवण्याचा प्रयत्न करेन. पण सारसबागामध्ये फेमस आहे हा गणपती. गणपती बाप्पांचं दर्शन आपण घेतलेलं आहे.